हिराईसेने आपल्या आई मुलीचा अंत्यविधी केला आणि अंत्यविधी केल्यानंतर हिराईसेने मागचा पुढचा विचार केला नाही. हिराईसा दामोदर पंडिताला म्हणते, मुलाचं लग्न बाकी होतं, दामोदर पंडिताला म्हणते आता तुम्ही घरी थांबता की मी थांबू मुलाच्या लग्नासाठी? त्यावेळेस दामोदर पंडित म्हणतात मी थांबतो, तू मात्र जा. आता हिराईसा आश्रमात गेल्या आणि आश्रमात गेल्यानंतर नागदेवाचार्यांकडे गेल्या. नागदेवाचार्यांकडे गेल्यानंतर तिथे त्यांनी गुरु केला, उपदेश घेतला आणि संन्यास घेतला. दामोदर पंडिताने आपल्या मुलाचं लग्नही केलं आणि लग्न केल्यानंतर दामोदर पंडित आता संसारामध्ये इकडे रमून गेले होते, मुलांमध्ये सुनेमध्ये रमून गेले होते. आणि हिराईसेने दामोदर पंडिताला चिठ्ठी पाठवली आणि म्हणतात की जी चुलीची खीर खादली ती चुलीची काय आता राख खाशील? अरे ज्या चुलीवरती तू बनून खीर खाल्ली होती आता त्याची काय राख खाणार आहे ना? बस ना संसार, किती संसार करतोय असं आता झालं ना, झाली मुलाबाळाची लग्न, चल ना आता दीक्षा घ्यायला. असं आपण म्हणतो का? म्हणतो? होती इच्छा आपली? अरे कितीही संकट आपल्याला संसार कितीही दुःखाचा वाटला तरी नाही येतो. कीर्तन झालं आणि कीर्तन झाल्यानंतर एक आजी माझ्याकडे आली आणि त्या आजी आल्यानंतर <clears throat> रडायला लागली. काय सांगू ताई म्हणे. म्हटलं काय झालं आजी? चार दिवस झाले म्हणे ताई पोटात भाकरीचा तुकडा नाही म्हणे. म्हटलं का हो? म्हटलं सून बरी बघत नाही का? काय सांगू बाई म्हणे. म्हटलं काय नात्यातली केली काय? हो बाई म्हणे, करून केली तर भावाचीच केली म्हणे, ती बी तशीच निघाली म्हणे. आज चार दिवस झाले बाई म्हणे अंगाला लावायला साबण नाही, महिना झाला म्हणे लुगडं धुतलं नाही, वास्त घेऊन बघा म्हणे. म्हटलं आजी तुम्हाला एवढं दुःख आहे संसारात, चला म्हटलं माझ्यासोबत मग आमच्या आश्रमात राहता येतं. काय सांगू ताई आले असते हो, पण कापूस येचायचा राहिला म्हणे. अरे संसारात एवढं जरी दुःख असलं तरी माणसाला संसार सुटतो का? नाही सुटत ना. मी म्हणत नाही तुम्ही संसार करू नका, संसारी असावे असुनी नसावे आणि भजन करावे वेळोवेळा.
माणसाने कसं संसारात असून नसल्यासारखं असावं आणि रात्रंदिवस त्या भगवंताचं नामचिंतन करावं. असं नाही की तुम्ही मंदिरातच आलात पाहिजे, गाठी घेऊनच बसलात पाहिजे. उठता बसता अशनी शैनी तुम्हा परमेश्वर व्हावा. अरे उठताना बसताना तो भगवंत आपल्याला आठवला पाहिजे. आठवतो का? नाही आठवत आपल्याला भगवंत. नको त्या गोष्टी आपल्या हृदयात येतात, नको ते आपण विचार करतो. आज चित्तधाऱ्यावर नाही, सगळे माझ्या प्रवचनाला बसले पण सर्वांचं मन चलबिचल आहे. कोणाचं काय चाललं, कोणाचं काय चाललं, कोणी पडद्यातून आत येतं, कोणी पडद्यातून बाहेर जातं, कोणी इकडं जातं, कोणी तिकडं जातं. आहात का तुम्ही स्थिर इथं? नाही येत ना. तुम्ही माइंडने, तुम्ही बॉडीने हजर आहात पण माइंडने अबसेंट आहात. इथे कोणीच माइंडनं बसलेलं नाही. फक्त बसायचं म्हणून बसायचं, प्रवचन झालं की आपली झूळ झटकायची निघून जायचं, होय की नाही? कपड्याला लागलेली धूळ झटकायची निघून जायचं. ताईनं काय सांगलं, इकडून ऐकलं इकडून सोडून द्यायचं. अरे असं जर केला तर आपल्या जीवनाचा कसा उद्धार होणार आहे, कसा तो भगवंत आपल्याला भेटणार आहे? करा ना, संसारही करा आणि भगवंताचं नामचिंतनही करा. ज्यावेळेस तुम्ही शेतामध्ये जाता ना, तुम्ही निंदत असताना सुद्धा त्या भगवंताचं नामचिंतन आपण केलं पाहिजे. का करू शकत नाही आपण? काही झालंय का तिकडं? नाही, सर्वांचं लक्ष तिकडं वेधलं, मग मी कोणाला बोलू? हात वरती करा सर्वांनी, फ्रेश व्हायचंय ना? हा, आणि माझ्या मागे सर्वांनी म्हणायचा मोठ्या आवाजात. हो राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. गोकुळ माझ गाव आहे, गावात माझ नाव. गोकुळ माझ गाव आहे, गावात माझ नाव. आहे गावात माझ नाव, आहे गावात माझ नाव.
राधे चल माझ्या गावाला, राधे चल माझ्या गावाला. वा वा वा, छान छान छान. सर्वज्ञ श्री चक्रधर. हा, असा आनंद जीवनामध्ये असला पाहिजे. आपण आनंदीच नाहीये आहात का? इथे बसलेलं कोण आनंदी आहे? कोण आहे? कुणीच आनंदी नाहीये. सर्वांना टेन्शन आहे इथं, प्रत्येकाला टेन्शन आहे. तुम्ही किती हात वरती करा, फुल टेन्शन मध्ये असतात तुम्ही. सर्वांना टेन्शन आहे. काही काही जण फिरायला जातात हो, फिरायला जातात आणि फिरायला गेलं ना तिथले फोटो काढू काढू स्टेटसला ठेवतात आणि स्टेटसला ठेवतात तर ठेवतात आणि स्वतःच स्टेटस शंभर वेळा बघतात. माझं कुणी बघितलं, कुणी बघितलं, कुणी बघितलं, दिवसातून शंभर वेळा बघतात. वीस हजार रुपये देऊन फिरायला गेलेले असतात आणि ज्याच्यासाठी ठेवलेलं असते ना त्यांना जर नाही बघितलं त्याचे फिरायला गेलेले वीस हजार व्यर्थ जातात हो. त्याला वाटते फिरायला येऊन काही उपयोग नाहीये. आपले सुखही आपलं नाही आणि आपलं दुःख सुद्धा आपलं नाहीये. एका शेजारणीचे शंभर रुपये हरवले आणि शंभर रुपये हरवल्यानंतर तिनं गल्लीतल्या बाया गोळा करू करू चहा पाजू पाजू सांगायला लागली, तुला सांगू का माय, कसे तरी मिळवले होते, आता तर पॅन्टी मध्ये सापडणं बी झाले, ते फोन पे आला, त्या फोन पे न तर मड घातलं ग माय. पहिले तरी कसे तरी भेटायचे धुन धुताना कसे तरी पन्नास रुपये सापडायचे, कधी शंभर सापडायचे, कधी पाचशे सापडायचे, आता ते एक रुपये सापडणं त्या फोन पेनं, सारा गोंधळ घातला त्या फोन पेनं. कसे मसे आज शंभर रुपये सापडले होते, तेही कोणाच्या मड्यावर गेले की म्हणे. बायाला चहा बाजू बाजू सांगते हो, आणि त्यात ते एखादी त्याच्यात तीच असू द्या आणि म्हणू द्या, बाई तुझे शंभर रुपयेच हरवले, माहित पाचशे रुपये हरवले. ते म्हणते बरं झालं ग माय, माहित शंभरच हरवले. अरे आपलं दुःख सुद्धा आपलं नाही आणि आपलं सुख सुद्धा आपलं नाही. जगायचं ना त्या कृष्णासारखं जगा, नो टेन्शन. होतं का त्याला काही टेन्शन? अरे किती टेन्शन होतं त्याला, आपलं तर काहीच नाहीये. त्याचा जन्मच बंदी शाळेत झाला. साधी आपल्याला लोटीस आली तर घाम फुटते, अरे त्यांना आई वडील सोडून गेले, आई वडील सुद्धा जवळ राहिले नाही, सगळे सोडून गेले, परंतु जीवनात नो टेन्शन, आनंदीच जगला तो. म्हणून आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. म्हणून आपल्या जीवनातला आनंद हा सुगंधासारखा दरवळला पाहिजे. त्या भगवंताचा आनंद आपण सतत घेतला पाहिजे. त्या भगवंताकडे आपण आलो पाहिजे. त्या भगवंताला आपल्या जीवनातलं सुख दुःख आपण सांगितलं पाहिजे. का सांगितलं पाहिजे? कारण की तो आपला मायबाप आहे. का गोविंद प्रभू महाराजांना राऊळ माय आणि राऊळ बाप म्हटलेला आहे? म्हणतात ना, या जगामध्ये आई गेल्यानंतर आई वडील भेटत नाही. जे भेटत नाहीत म्हणतात ना, त्यांना वृद्धपुराला न्या, दाखवा त्यांना राऊळ आणि राऊळ बाप म्हणणारा दाखवा. तिथे अनाथाची माय असणारी ते आमचे गोविंद प्रभू महाराज होते. त्या वृद्धपुरामध्ये क्रीडत असताना मायलेकींचे पाठ घासणारे आमचे गोविंद प्रभू महाराज होते. तान्या बाळाला सांभाळणारे आमचे गोविंद प्रभू महाराज होते. सासूरवासी सुनेला आपली मुलगी मानणारे आमचे गोविंद प्रभू महाराज होते. एक सासूरवासीन होती, व तिचा पती तिला रोज मारहाण करायचा, रोज दारू पिऊन घरी यायचा आणि तिला मारहाण करायचा. घरी मात्र तिला आई वडील, माहेरी मात्र आई वडील नव्हते. दुःख सांगणार तरी कोणाला सांगणार दुःख? सतत अंतकरणामध्ये दुखत राहायची, कुणाला सांगणार? सासू छळायची, बिना माय बापाची आमच्या घरात पडली म्हणायची. पती बाहेरून यायचा, दारू प्यायचा आणि कचकन तिच्या कंबरड्यात लात घालायचा. ती तशी दुःख सहन करायची. एक दिवस पाणी भरण्याकरता पानवठ्यावरती गेली आणि पानवठ्यावरच्या बाह्या मात्र एकमेकीशी गप्पा मारत होत्या. अगं तुला माहिती आहे का, शेजारच्या गावामध्ये गोविंद प्रभू महाराज आहेत, ते मायलेकीला जवळ घेतात, ते राऊळ माय आणि राऊळ बाप आहेत. हे कळलं त्या सासूरवासीन सुनेला. घरी आली आणि घरी आल्यानंतर तिच्या सासू म्हणते, ए मीना माय बापाचे, काय करतीस ग? पती बाहेरून आला, हातामध्ये काठी घेतली आणि कचकन तिच्या कंबरड्यामध्ये घातली. त्यावेळेस तिने मागचा पुढचा विचार केला नाही, चालले म्हणे मी माझ्या मायबापाकड. त्यावेळेस सासू आणि पती म्हणतो, कुठं जाशील ग? पती बिचारी हिनवुनी हिनवुनी जाशील कोठे ग नाही कोणी, माता नसे की पिता तुला. अरे कुठं जाणार तू? ना बाप तुला, माय तुला, ना बहीण तुला, ना मामा तुला, कुठं जाणार आहे तू?
तिनं विचार केला नाही आणि आता मात्र वृद्धपूरच्या दिशेने निघायला लागली. आपण कुठं जातो हो? या लीळेतून आपल्याला काहीतरी घेता आलं पाहिजे. लीळा काय सांगते आपल्याला? जोपर्यंत लीळेचा लळा लागत नाही ना, तो मध्ये अंतकरणामध्ये भक्तीचा मळा फुलत नाही. लीळा काय सांगते याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आज जर एखाद्या सोनेला एवढा छळ झाला तर ती सून काय करते हो? एखादी विहीर शोधते, एखाद्या औषधाची बाटली शोधते, त्याचं वेगळं काय करते ती? अरे दुःख झालं ना, या ना भगवंताच्या मंदिरामध्ये बसा ना, त्याला सांगा ना माझ्या आयुष्यात किती दुःख आहे. आपण शेजारणीला सांगतो, अरे ती काय करणार आहे? आपण भावकीला सांगतो, ते काय करणार आहेत? ते फक्त रडून ऐकतात आणि हसून जगाला सांगतात. म्हणून तुम्हाला दुःख सांगायचं ना त्या भगवंताला सांगा, मंदिरात या, बसा त्याच्या समोर, त्याला सांगा माझ्या आयुष्यात किती दुःख आहे. त्या सासूरवासी सून मात्र आता वृद्धपूरच्या दिशेने निघालेली आहे आणि इकडं गोविंद प्रभू महाराज मात्र आपल्या वडिलांसारखी वाट बघतायत. आजी माझी लेके येणार म्हणे, आजी माझी जावाई येणार म्हणे. सगळ्या भक्तिजनांना सांगतायत, इकडून तिकडे चक्रा मारतायत, जणू काय पायामध्ये घुंगरू बांधलंय असं इकडून तिकडे दुडू दुडू धावतायत गोविंद प्रभू महाराज. सगळे भक्तिजन अचंबित झाले, असं कोण अधिकारी जीव येणार आहे की त्याचं गोविंद प्रभू महाराज वाट बघत आहेत. त्यावेळेस आता सावळापूरची लेक मात्र वृद्धपूरला निघालेली आहे आणि वृद्धपूर जवळ आली आणि आल्यानंतर गोविंद प्रभू महाराजांनी जसं आपली मुलगी माहेरा आल्यानंतर बापानं जसं जवळ घ्यावं ना, तसं गोविंद प्रभू महाराजांनी त्या सावळापूरच्या लेकीला घट्ट मिठी मारली आणि आयुष्यामध्ये झालेलं दुःख मात्र त्या सावळापूरच्या लेकीचं एका क्षणामध्ये नाहीस झालं. आणि गोविंद प्रभू महाराज भक्तिजनाला सांगतात, आजी हिला नाहू घाला, हिला धुवा, हिचे डोकं धुवा, हिला साडी नेसवा, हिला चोळी बांगडी करा. जसं बाप आपली मुलगी घरी आल्यानंतर आपल्या घरच्यांना सांगतं, स्वतः मात्र काही करत नाही, खिशातले पैसे काढून देतात आणि सांगतात मुलीला साडी आण, मुलीला बांगडी आण. हे बापाचं दिसत नाही रे, आपल्याला फक्त आईचं प्रेम दिसतं. आजपर्यंत बाप कुणी सांगितला का? बाप कळला आपल्याला? प्रत्येक जण आई सांगतं, प्रत्येक कवी आईवरती बोलतो, परंतु कधी बाप आपल्याला कळला का? लग्न झाल्यानंतर मंडपाच्या पाठीमागे रडणारा तो बाप असतो.
भलेही तुमची आई पिशव्या भरू भरू तुमच्या सासरी जरी पाठवत असेल तर ती पिशव्या भर म्हणणारा हा बाप असतो. लग्नामध्ये फक्त आई रडताना दिसते, आईचा गोंधळ रडताना दिसतो, परंतु सतत इकडं तिकडं धावपळ करणारा आणि मुलगी जाताना त्याच्या डोळ्यात पाठीमागे रडत असणारा तो बाप असतो. गोविंद प्रभू महाराजांनी त्या सावळापूरच्या लेकीला आता आपल्या लेकीसारखं मानलं होतं. आणि तीन दिवस ती सावळापूरची लेक त्या वृद्धपुरामध्ये राहिली. आणि वृद्धपुरामध्ये राहिल्यानंतर जावाईही तिच्या मागे मागे आला. कुठं जाणार होती बघण्यासाठी, आणि जावाळीचाही अतिथी तिथे केला.